आहे मित्रांनो. तर पहिला प्रश्न तुमच्या समोर हा आहे बघा. पहिला प्रश्न बघा काय म्हणतो आहे की खालीलपैकी वाघांची गणना दर किती वर्षांनी होत असते, है ना. खालीलपैकी वाघांची गणना दर किती वर्षांनी होत असते? किती वर्षांनी होत असते? 4 वर्षांनी होत असते, 10 वर्षांनी होत असते, 5 वर्षांनी होत असते की यापैकी नाही? किती वर्षांनी होत असते? किती वर्षांनी होत असते? Very good. तर याचे योग्य अर्थ आहे मित्रांनो काय आहे? योग्य उत्तर काय आहे? 4 वर्षांनी होत असते. दर 4 वर्षांनी वाघाची गणना होत असते, है ना. दर 4 वर्षांनी वाघाची गणना होत असते. लक्षात येत आहे तुमच्या? चला दुसरा प्रश्न बघा तुमच्या समोर काय आहे. खालीलपैकी कृषी दिन केव्हा साजरा करण्यात येतो? खालीलपैकी कृषी दिन केव्हा साजरा करण्यात येतो? खालीलपैकी कृषी दिन केव्हा साजरा करण्यात येतो? 1 जुलैला करण्यात येतो, 21 मार्चला करण्यात येतो, 22 एप्रिलला करण्यात येतो की 23 डिसेंबरला करण्यात येतो? म्हणजे केव्हा करण्यात येतो सांगा, केव्हा करण्यात येतो? याचे योग्य उत्तर सांगायचे आहे. कृषी दिन केव्हा साजरा करण्यात येतो? कृषी दिन. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो 1 जुलै. केव्हा करण्यात येतो? 1 जुलै या दिवशी कृषी दिन साजरा करण्यात येतो, है ना. 1 जुलै या दिवशी कृषी दिन साजरा करण्यात येत असतो. लक्षात आलं तुम्हाला? चला छान आहे. तिसरा प्रश्न बघा काय म्हणतो आहे, महाराष्ट्राच्या हरित क्रांतीत सर्वाधिक वाटा कोणत्या पिकाचा होता? महाराष्ट्राच्या हरित क्रांतीत सर्वाधिक वाटा कोणत्या पिकाचा होता? ऊसाचा होता, ज्वारीचा होता, गव्हाचा होता की सोयाबीनचा होता? कशाचा होता सांगायचा आहे, कशाचा होता? चला बोलायचं आहे फास्ट. कशाचा? व्हेरी गुड आन्सर. याचा होता ज्वारीचा वाटा होता. कशाचा? ज्वारीचा वाटा होता, है ना, ज्वारीचा वाटा. नेक्स्ट प्रश्न बघा, चौथा प्रश्न काय म्हणतो आहे, जागतिक हरित क्रांतीमध्ये जागतिक हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? जागतिक हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? Norman Borlaug, Vasantrao Naik, MS Swaminathan की यापैकी नाही? कोणाला म्हणतात? जागतिक हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? Good evening Guruji, good evening Payalji, good evening, good evening. कोणाला म्हणतात? याचं योग्य उत्तर काय आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नॉर्मन बॉर्लॉग यांना म्हणतात. कोणाला? नॉर्मन बॉर्लॉग यांना जागतिक हरित क्रांतीचे जनक असे म्हणत असतात. समजत आहे? पाचवा प्रश्न बघा, भारताच्या हरित क्रांतीमध्ये कोणत्या पिकाचा सर्वाधिक वाटा होता? भारताच्या हरित क्रांतीमध्ये कोणत्या पिकाचा सर्वाधिक वाटा होता सांगा. भारताच्या हरित क्रांतीत सर्वाधिक कोणत्या पिकाचा वाटा होता? तर याचे योग्य उत्तर काय आहे सांगायचं पटकन.
भारताच्या हरित क्रांतीत सर्वाधिक कोणत्या पिकाचा वाटा होता? नहीं नहीं, ऐसा हो नहीं सकता, ये हो नहीं सकता. चलो चलो चलो, बताओ आंसर, बताओ आंसर बताओ. Very good Sachin ji Baviskar, very good very good. Nitin ji Lugade, Payalji Chakole, Usha Bhil madam, Aniket ji Baviskar. कशाचा होता? तर गहू व भाताचा होता. कशाचा? गहू आणि भाताचा. अरे जेव्हा मी कॅमेऱ्याने असं समोर तुमच्याकडे बघून ज्यावेळेस आपण विश्लेषण करू त्यावेळेस मजाच काही अलग राहील नाही का? शिकण्याची मजाच काही अलग राहील. व्हेरी गुड शुभांगीजी, शिकण्याची मजाच काही अलग राहील. पाच तुम्ही आता फक्त 2 दिवस वाट पहा, फक्त 2 दिवस, 2 दिवस, फक्त 2 दिवस. लक्षात आलं का? 2 दिवस. सहावा प्रश्न बघा. सहावा प्रश्न काय म्हणतोय? भारतातील सेंद्रिय शेती करणारे पहिले राज्य कोणते? भारतातील सेंद्रिय शेती करणारे पहिले राज्य कोणते आहे? कोणते आहे पहिले राज्य सेंद्रिय शेती करणारे? सांगा पटकन. कोणते आहे? केरळ आहे, तेलंगणा आहे, सिक्कीम आहे की महाराष्ट्र आहे? भारतातील सेंद्रिय शेती करणारे पहिले राज्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर काय आहे? सिक्कीम आहे. काय आहे? सिक्कीम याचे योग्य उत्तर आहे सिक्कीम. समजत आहे? समजत आहे का रे? प्रश्न झालेले आहे आपले, तरी सराव करून घ्या. भारतात सर्वाधिक भात उत्पादन कोणत्या राज्यात होते? भारतात सर्वाधिक भात उत्पादन कोणत्या राज्यात होते? भारतात सर्वाधिक भात उत्पादन कोणत्या राज्यात होते? कोणत्या राज्यात होते? कोणत्या राज्यात होते? याचा ऑप्शन क्रमांक काय आहे? बी, पश्चिम बंगाल या राज्यात होत असते. भारतात सर्वाधिक उत्पादन कुठे होते? पश्चिम बंगाल, है ना, पश्चिम बंगाल येथे होत असते. आठवा प्रश्न बघा. भारतात दर हेक्टरी सर्वाधिक भात उत्पादन, भारतात दर हेक्टरी सर्वाधिक भात उत्पादन कोणत्या राज्यात होते? दर हेक्टरी, या दर हेक्टरी सांगायचे, दर हेक्टरी उत्पादन कोणत्या राज्यात होते? महाराष्ट्र, पंजाब, उत्तर प्रदेश की हरियाणा? कोणत्या राज्यात होते? भारतात दर हेक्टरी सर्वाधिक भात उत्पादन. याचे योग्य उत्तर आहे काय? बी, पंजाब. कोणत्या राज्यात होते? पंजाब येथे होते, पंजाबला. चला प्रश्न बघा नववा. भारतात सर्वाधिक गहू उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? सर्वाधिक गव्हाचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? सर्वाधिक गहू उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? गहू उत्पादन बोलायच्या पटकन. अहमदनगर, पंजाब, उत्तर प्रदेश की यापैकी नाही? कुठे घेतलं जातं?
कुठे गेलं जातं सर्वाधिक गहू उत्पादन? व्हेरी गुड आन्सर काय आहे? सी, उत्तर प्रदेश, है ना. उत्तर प्रदेशला घेतले जातं, उत्तर प्रदेश. दहावं बघा, मारतेच पावडा फेकून आता तुम्हाला. उत्तर जर चुकीचं दिलं तर पावडा फेकून मारते. उत्तर बरोबर पाहिजे, कमेंट बरोबर ना, पावडा फेकून मारते तो. घे सीधा नाक तोंड पाहून भळाडकन, है की नाही? घे म्हणते सीधा नाका तोंडावर फळाडकन मारते, फळाडकन फेकून मारते पावडा फेकून. तो पाहूनच तसा राहिला. म्हणजे कोण कोण उत्तर चुकीचं देते? तर भारतात दर हेक्टरी सर्वाधिक उत्पादन गहू उत्पादन कोणत्या राज्यात होते सांगा? कोणत्या राज्यात होते? अरे चुकू नका रे, तो मारण पावडा फेकून मारते बरं, तो बहुत जोरात लागते त्याच्या हातची, खूप मारते तो, दन दनादन मारते तो, दन दनादन, आहे का नाही? भारतात दर हेक्टरी सर्वाधिक गहू उत्पादन कोणत्या राज्यात होते? नाही नाही सर, चुकलो नाही आम्ही, पावडा फेकून मारू नका, आम्ही पंजाबच बराबर दिलं. हा क्या बात है पाजी, क्या बात है, है ना? तर पंजाब राज्य आहे, नाही मारत म्हणते तो, जाऊ द्या, उत्तर चुकीचं देऊ नका. तर भारतात सर्वाधिक ज्वारीचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? भारतात सर्वाधिक ज्वारीचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? कोणत्या राज्यात घेतले जाते? नमस्कार नमस्कार नाईक साहेब, नमस्कार नमस्कार. कोणत्या राज्यात घेतले जाते बोला? कर्नाटक, महाराष्ट्र, झारखंड की गुजरात? कोणत्या राज्यात घेतले जाते? भारतात सर्वाधिक ज्वारीचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? कोणत्या राज्यात घेतले जात आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 महाराष्ट्र, है ना, महाराष्ट्र राज्यात घेतले जाते. चलो 12वा प्रश्न बघता येईल तुम्हाला. भारतात सर्वाधिक कापूस, बाजरी व भुईमुंग यांचे उत्पादन घेणारे राज्य कोणते आहे? भारतात सर्वाधिक कापूस, बाजरी व भुईमुंग यांचे उत्पादन घेणारे राज्य कोणतं आहे? सर्वाधिक यांचं जो उत्पादन घेतो कापूस, बाजरी व भुईमुंग यांचं उत्पादन तो घेणारा राज्य कोणता आहे? महाराष्ट्र आहे का, सिक्कीम आहे का, गुजरात आहे का, तामिळनाडू आहे? कोणता आहे? कोणता आहे तो? भारतात सर्वाधिक कापूस, बाजरी व भुईमुंग यांचं उत्पादन घेणारा राज्य कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 काय आहे? गुजरात. हे नाही, गुजरात आहे, गुजरात. लक्षात आलं का? गुजरात. निरुपमाजी कीर्तिवार स्वागत आहे मॅडम. चला चला, व्हेरी गुड. शुभांगीजी बांधते. चला, जगात सर्वाधिक भुईमुंग उत्पादन, जगात सर्वाधिक भुईमुगाचं उत्पादन करणारा देश कोणता आहे? जगात सर्वाधिक भुईमुगाचं उत्पादन करणारा देश कोणता आहे? जगात सर्वाधिक भुईमुगाचे उत्पादन कोणता देश करतो आहे? ब्राझील करतो आहे का, चीन करतो आहे का, भारत करतो आहे की अमेरिका करतो आहे? कोण करतो आहे सर्वात जास्त उत्पादन? जगात भुईमुगाच्या सर्वात जास्त उत्पादन कोण करतो आहे? याचे योग्य उत्तर काय देता येईल? याचे योग्य उत्तर काय देता येईल सांगा पटकन.
याचे योग्य उत्तर काय आहे? तो ऑप्शन क्रमांक 3. अरे ए ऑप्शन क्रमांक 3, भारतात घेतलं जातं भुईमुगाचं उत्पादन भारतात. अरे ए भैऱ्यांनो, अ भैऱ्यांनो, भैरे झाले का तुम्ही? अरे विसरले का स्लाइड? असा कसा सराव केला, असा कसा एवढ्या लवकर विसरून गेले? तर भारत आहे, भारत काय आहे? भारत आहे मित्रांनो, भारत. लक्षात आहे तुमच्या? भारत आहे. हा, आणि आपल्या घरातून जेवढे मोबाईल आपल्या घरात आहेत तेवढेही मोबाईल मधून सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमचा बोट पकडूनच मी समोर जाऊ शकतो, समजलं का? तुम्ही आहात म्हणून मी राहील, तुम्हीच जर हात दिला नाही तर कोण साथ देईल, ठीक आहे नाही? सर भैऱ्यांनो म्हणा एकदा, हो भैऱ्यांनो. चला, तर जगात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या देशात आहे? चीन, भारत, बांगलादेश की यापैकी नाही? चीन, भारत, बांगलादेश की यापैकी नाही? सांगा, जगात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या देशात आहे? क्षेत्र, क्षेत्र. कॅमेरा येऊ द्या, कॅमेरा आल्यावर मग मजाच आहे तुमची. कॅमेरा येऊ द्या, फक्त कॅमेरा येऊ द्या, कॅमेरा येऊ द्या, मग मजाच आहे तुमची. तर योग्य उत्तर काय याचं? योग्य उत्तर आहे बी, भारतात आहे. सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कुठे आहे? भारतात आहे, भारतात, ठीक आहे नाही? अरे बापरे, मावशी चाय. भारतात सर्वाधिक चहाचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? भारतात सर्वाधिक चहाचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? ओ मावशी, मावशी चहाय तोडून राहिली, चहाय. तर चहाय कुठे कुठे आहे? कुठली आहे मावशी, कुठली आहे रे? भारतात सर्वाधिक चहाचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते सांगा. मावशी कुठली आहे बोला पटकन. केरळची आहे का, पश्चिम बंगालची आहे का, आसामची आहे का की कर्नाटकची आहे? कुठली आहे, कुठली आहे मावशी? भारतात सर्वाधिक चहाचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? कुठली आहे? तर आसामची आहे ना. तर आसाममध्ये सर्वात जास्त चहा उत्पादित केला जातो, है की नाही? सर्वात जास्त चहाचं उत्पादन घेतलं जातं, है की नाही? ओ भैऱ्यांनो, समजत आहे का? आवाज येत आहे का? मी काय म्हटलं, तुम्ही जर तुमच्या मनात जर आलं तर मी समोर वाढू शकतो, नाहीतर मी मागे सुद्धा राहू शकतो, है की नाही? मागेच राहू शकतो. लक्षात आलं का? माय फेवरेट चहा. अच्छा अच्छा अच्छा, तर लक्षात घ्या, है ना. तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. मी तुम्हाला कधीही विसरणार नाही, तुमचे उपकार कधी विसरणार नाही मित्रांनो. मी उपकार जाणणारा व्यक्ती आहे, ठीक आहे नाही? कृतज्ञ आहे, कृतघ्न नाही मी. उपकार. चलो, तर मसाल्याचा राजा कोण आहे? काळी मिरी आहे, है का नाही? मसाल्यांचा राजा कोण आहे? काळी मिरी. तर फुलांचा राजा कोण आहे रे? मसाल्यांचा राजा काळी मिरी, काळी मिरी आहे, काळी मिरी नाही, काळी मिरी, काळी मिरी आहे. तर फुलांचा राजा काय आहे? फुलांचा राजा काय आहे? Very good. फुलांचा राजा काय आहे? कमळ आहे, कमळ. काय आहे? कमळ. कोण आहे? कमळ आहे फुलांचा राजा, आहे का नाही? कमळ आहे.
सर मी लाईक शेअर सबस्क्राईबर करून आलो. अरे वा, क्या बात आहे. हे कोण आहे? चला, फळांचा राजा आंबा आहे. फळांचा राजा जर आंबा असला तर तेलबियांचा राजा काय आहे? फळांचा राजा जर आंबा असला तर तेलबियांचा राजा काय आहे? तेलबियाचा राजा काय आहे? हो नितीनजी, गुगल मीटिंग ते बंद झाल्यावर त्याच्यानंतर तुम्ही आले असाल, मी तुम्हाला का बरं नाही घेणार? तेलबियांचा राजा, तेलबियांचा राजा सांगा. Very good very good. कोण आहे? तर शेंगदाणा आहे, शेंगदाणा आहे की नाही? शेंगदाणा आहे, शेंगदाणा, गरीबाचा बादाम ज्याला म्हटलं जातं. लक्षात येत आहे का? चला, इथं हे सेम ऑप्शन आहे, सेम ऑप्शन आहे याच्यामध्ये, सेम ऑप्शन आहे. ओके, इलायचीच आहे तो. सर्वाधिक सिंचन क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे? अरे बाप रे बाप, हो बघा, हत्ती बघा, महल बघा, हे नाही, हत्तीवर बसलेला एक माणूस बघा, लक्षात येत आहे का? तर सर्वाधिक सिंचन क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे मित्रांनो? सांगा पटकन, सर्वाधिक सिंचन क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे? सांगा, कोणत्या राज्यामध्ये आहे सर्वाधिक सिंचन क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे? आता हा प्रश्न चुकल्यासारखा नाहीच आहे हा. हो भैर्यांनो, समजत आहे का काय म्हणतो? तर याचे योग्य उत्तर काय? अरे अरे चुका चुका नहीं करने का, चुकने का नहीं, नहीं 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 गोकुल जी नहीं, चुका नहीं करने का, चुकने का नहीं. याचं योग्य उत्तर पाहिजे मला. अरे Sachinji Baviskar, very good very good. काय आहे? सर्वाधिक सिंचन क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे? ते उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. कुठे? उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे, उत्तर प्रदेशला. लक्षात येत आहे तुमच्या? चला, आता हे काही दिवस तुम्हाला असे तकलीफचे जाणार आहे फक्त. ओके, हा, म्हणजे काही दिवस म्हणजे थोडे दिवस, आता जोपर्यंत कॅमेरा येत नाही आपला, आहे की नाही, जोपर्यंत कॅमेरा येत नाही तोपर्यंत थोडे राहायचं. मग त्याच्यानंतर कॅमेरा आल्यावर बिलकुल लाईट मध्ये चकाचकच काम आहे मग, हे का रे, चकमक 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 चकमकच काम आहे मग. तुम्हाला पूर्ण पोलीस भरतीचे प्रश्न पाठांतर म्हणजे पाठांतर, हे की नाही. मी इथे या साईडला इथे बसायचे एकटा मी असा, ठीक आहे, असे दातवात काढून असे डोळे फाडून चिल्लावीन तुमच्या मागं, आणि तुम्ही तिथं राहून कमेंट कराल इकडं, हे का नाही, मी मस्त शिकवीन तुम्ही मस्त शिकाल. आणि येत्या दिवसात तुमच्या अंगावर वर्दी असन शिकल्यावर, नाही का, वर्दी असणार, ज्याला जे पोस्ट पाहिजे ते पोस्ट, सर्व प्रश्न घेणार, सर्व थेरी वेरी सब, थेरी मेरी इसकी उसकी, है की नाही, सब सब सर्व घेऊ आपण, सर्व शिकू, इकडचं तिकडचं, त्या साईडचं या साईडचं, पूर्ण महाराष्ट्र भारत सर्व सर्व.
हे नाही लक्षात आलं का? तर ते सर्व आपण करणार आहोत, हो ना. तर कोण आहे महाराष्ट्रात सर्वाधिक तलावांची संख्या कुठे आहे? कुठे आहे सर्वाधिक तलावांची संख्या? तर याचं योग्य उत्तर काय मित्रा? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पूर्व विदर्भ. या पूर्व विदर्भामध्ये कोणते जिल्हे येतात तर तुम्हाला माहिती आहे. तर या प्रकारे आपण शिकणार आहोत. इथं कोणते जिल्हे येतात, तिकडे कोणता जिल्हा येतो, है का नाही? हे सर्व गोष्टी. भारतात सर्वाधिक विहिरीची संख्या कोणत्या राज्यात आहे? Very good. भारतात सर्वाधिक विहिरीची संख्या कोणत्या राज्यात आहे? सांगायचे आहे कोणत्या राज्यात आहे? नक्की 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 सर्वाधिक कुशाजी नक्की. भारतात सर्वाधिक विहिरींची संख्या कोणत्या राज्यात आहे? भारतात सर्वाधिक विहिरींची संख्या कोणत्या राज्यात आहे? गुजरातला आहे का, तामिळनाडूला आहे का, महाराष्ट्रात आहे का, की यापैकी नाही मध्ये आहे? कुठे आहे? याचं योग्य उत्तर काय? 1 प्रतीक नाईक साहेब, बरोबर बरोबर बरोबर. अनिकेतजी, सचिन बाविस्करजी, प्रियंका ठाकरे मॅडम, उषा भिलजी. कुठे आहे? तर गुजरात. कुठे आहे? गुजरात. गुजरात या ठिकाणी आहे, गुजरातला है ना, गुजरातला आहे, गुजरातला. 22वा प्रश्न बघा, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? जायकवाडी आहे का, हिराकुंड आहे का, टिहरी धरण आहे का, की यापैकी नाही? कोणता आहे? भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? रुपाली रताळे मॅडम, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? कोणते आहे? Very good very good very good. तर याचे योग्य उत्तर काय आहे? हिराकुंड धरण ओडिसा है ना, महानदीवर आहे. कुठे आहे? महानदीवर, महानदीवर आहे हिराकुंड धरण ओडिसा. लक्षात आलं का? चला 23वा बघा, नागार्जुन सागर योजना कृष्णा नदीवर कोणत्या राज्यात आहे? विसरणार का रे? अरे विसरेंगे का रे तुम रे? ओ भैर्यांनो, विसरणार का तुम्ही? नागार्जुन सागर योजना कृष्णा नदीवर कोणत्या राज्यात आहे? नागार्जुन सागर योजना कृष्णा नदीवर कोणत्या राज्यात आहे? कर्नाटकमध्ये आहे का, आंध्र प्रदेशमध्ये आहे का, महाराष्ट्रामध्ये आहे का, तेलंगणामध्ये आहे? ओ विसरणार का भैर्यांनो? विसरेंगे क्या? नहीं नहीं, विसर गए तुम. अरे विसर गए रे, विसर गए. यस, क्या बात है, क्या बात है.
क्या बात है, क्या बात है, खूप छान खूप छान खूप छान. कुठे आहे? अरे विसरणार का हा प्रश्न कधी? हा प्रश्न कधी विसरणार का? तेलंगणाला आहे, तेलंगणाला. विसरणार का? नाही. नालगोंडा, कोणता? नालगोंडा जिल्हा है ना, नालगोंडा, नालगोंडा जिल्हा, नालगोंडा जिल्ह्यामध्ये हा प्रस्तावित प्रकल्प आहे कृष्णा नदीवर. लक्षात आलं का? भैऱ्यानो म्हणा सर. हो तो भैऱ्यानोच तर म्हटलं तुम्ही, मला माहिती आहे ना. हा माहिती आहे, माहिती आहे सर्वांना. चला 24वा प्रश्न बघा. दामोदर खोरे योजना, दामोदर खोरे योजना दामोदर नदीवर कोणत्या राज्यात आहे? क्या बात आहे. दामोदर खोरे योजना दामोदर नदीवर कोणत्या राज्यात आहे? कोणत्या राज्यात आहे रे? पश्चिम बंगालला आहे का, बिहारला आहे का, झारखंडला आहे की यापैकी नाहीला आहे? कुठे आहे सांगा पटकन, कुठे आहे रे? मेहर जबीजी स्वागत आहे. कुठे आहे? याचे योग्य उत्तर काय आहे? तर बिहारला आहे. कुठे आहे? बिहारला. हा बिहार आहे, इकडं आहे का बिहार? दिसते बिहार? दिसते का बिहार? ओ बिहार दिसत आहे का गुरुजी? बिहार दिख रहा है क्या तुमको? तुमको बिहार दिख रहा है ना इधर? हाँ, उसको ही कहते हैं बिहार. त्याची राजधानी काय आहे बिहारची? बिहारची राजधानी आहे पटना. काय आहे? पटना आहे की नाही? नकाशा. 25वा प्रश्न बघा. शरावती योजना शरावती नदीवर कोणत्या राज्यात आहे? शरावती योजना शरावती नदीवर कोणत्या राज्यात आहे? सांगा रे, सांगा रे पटकन. शरावती योजना शरावती नदीवर कोणत्या राज्यात आहे? कर्नाटकला आहे का, तेलंगणाला आहे का, ओडिसाला आहे का, की तामिळनाडूला आहे? कुठे आहे? कुठे आहे? योग्य उत्तर द्यायचं, योग्य योग्य, व्हेरी गुड व्हेरी गुड. कुठे आहे? तर 25चा याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 कर्नाटक राज्यात आहे का नाही? शरावती नदीवर शरावती योजना कर्नाटक राज्यात आहे. तुम्हाला काही दिवस बोर वाटेल मित्रांनो, आता वाटेल 2-4 दिवस, फक्त 2 दिवस बोर वाटणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एवढी मजा येणार आहे आपल्या क्लासमध्ये, तुम्हाला सरप्राईज सरप्राईज बिलकुल एकदम झक्कासमध्ये मजा येणार आहे, झक्कासमध्ये नाही का? जिथे आपण शिकत होतो आधी त्याच्यापेक्षा जास्त चांगली मजा येणार आहे, लक्षात घ्या. भारतात सर्वाधिक नारळ, रबड व मसाले यांचं उत्पादन कोणत्या राज्यात होतो आहे? भारतात सर्वाधिक नारळ, रबर व मसाले यांचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? बोला पटकन, कोणत्या राज्यात घेतले जाते रे?
कोणत्या राज्यात घेतली जाते? याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 केरळ. केलर नाही, केलर नाही, अरे केलर नाही हो बबुआ, केरळ, केरळ सोपा शब्द आहे, केरळ, केरळ. हा, नारळ केरळ, नारळ केरळ, वा वा क्या बात आहे, मस्त जोडला. नारळ केरळ, केरळ नाही, केलर नाही, केलर, केलर नाही, केरळ, सोपा शब्द आहे केरळ. या ठिकाणी भारतातील जो राज्य आहे त्याच्यामध्ये नारळ, रबड व मसाले यांचं सर्वात जास्त उत्पादन या केरळ राज्यामध्ये घेतलं जातं, है की नाही? केरळ राज्य, है की नाही? हो का सर? जैसे पहले आती थी, हाँ जैसे पहले आती थी वैसी. अरे बाप रे, कोणाच्या आहेत का ह्या? सर्वाधिक दूध देणारी म्हैस खालीलपैकी कोणती आहे? सर्वाधिक दूध देणारी म्हैस खालीलपैकी कोणती आहे? काहून काहून समजून घेतो सर, समजून घेतो. चला, सर्वाधिक दूध देणारी म्हैस खालीलपैकी कोणती आहे? सर्वाधिक दूध देणारी म्हैस खालीलपैकी कोणती आहे? सहिवाल आहे का, जाफराबादी आहे का, होल्स्टीन फ्रिजियन आहे का, की मुर्रा आहे? कोणती आहे? कोणती आहे सर, कोणती आहे? चला नितीनजी लुगडे कोणती आहे? Very good, very good, very good. Sachinji, Priyankaji, Payalji, Ushaji, Arohi Shinde madam, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड नितीनजी लुगडे. कोणती आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 2, जाफराबादी ही म्हैस आहे, सर्वाधिक दूध देत असते, है ना. चला 28वा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील दूध व मांसासाठी प्रसिद्ध असलेली शेळी कोणती आहे? दूध व मांस, है नाही? दूध व मांसासाठी प्रसिद्ध असलेली शेळी कोणती आहे महाराष्ट्रातील म्हणत आहे की नाही? महाराष्ट्रातील. उषाजी तुमच्या घरची शेळी आली. महाराष्ट्रातील दूध व मांसासाठी प्रसिद्ध आहे ती कोणती शेळी आहे? तर याचं सांगायचं, ब्लॅक बेंगॉल आहे का, जमनापरी आहे का, सानेन आहे का, उस्मानाबादी आहे? कोणती आहे? बोला पटकन, कोणती शेळी आहे ती? कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4. योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक 4 आहे, ऑप्शन क्रमांक 4 उस्मानाबादी. महाराष्ट्रातील फेमस शेळी आहे उस्मानाबादी, उस्मानाबाद जिल्ह्यातील, लक्षात आलं का? तर हे दूध व मांसासाठी प्रसिद्ध आहे हे, आणि जिचं तुम्ही नाव घेता ते जास्त वजनदार आहे, लक्षात आलं का? महाराष्ट्रातील दूध व मांसासाठी प्रसिद्ध असलेली शेळी कोणती आहे? तर ती आहे उस्मानाबादी. कोणती आहे? उस्मानाबादी आहे, उस्मानाबादी, लक्षात आलं का?
चला 29वा प्रश्न बघा, सर्वाधिक लोकर देणारी भारतीय मेंढी कोणती आहे? सर्वाधिक लोकर देणारी भारतीय मेंढी कोणती आहे? भारतीय, लक्षात आलं का? भारतीय मेंढी कोणती आहे? भारतीय, चला सांगायचे आहे, सर्वाधिक लोकर देणारी भारतीय मेंढी कोणती आहे? नाही आरोजी नाही. सर्वाधिक लोकर देणारी भारतीय मेंढी कोणती आहे? बोला पटकन. सर्वाधिक लोकर देणारी भारतीय मेंढी कोणती आहे? सर्वाधिक लोकर देणारी भारतीय मेंढी कोणती आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे किती? ऑप्शन क्रमांक 2, बिकानेरी. लक्षात आलं का? बिकानेरी ही भारतीय मेंढी आहे सर्वाधिक जास्त लोकर देणारी. लक्षात आलं का? चला लास्ट अँड बेस्ट प्रश्न पहा मित्रांनो, लास्ट अँड बेस्ट आहे. ओके, 30 मिनिट झाले आहेत, कारण ह्या अशा चेहरा न दाखवल्याने 30 मिनिटाच्या वर चांगलं जमत नाही. कोणता आहे? हे नाही जमत आहे का तुम्हाला? चला सांगायचे आहे, रेशीम उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकावर असलेला देश कोणता आहे? रेशीम उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकावर असलेला देश कोणता आहे? रेशीम उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकावर असलेला देश कोणता आहे? कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, ऑप्शन क्रमांक 2 कोणता आहे? चीन आहे, चीन है ना, चीन आहे मित्रांनो. चला भेटूया आता उद्याच्या सेशनमध्ये. आज आपला मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये जे जे हजर होते मीटिंगमध्ये त्या सर्व मित्रांचं खूप खूप धन्यवाद, मीटिंगमध्ये हजर होते. ओके, व्हेरी गुड आरोहीजी. चला तर का नाही मीटिंगमध्ये सर्व लोक हजर होते त्याच्याबद्दल सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर आपण सर्व जमवून घेऊ, आपण सर्व जमवून घेऊ. हो जमते सरजी, जमते ना? चला चला तर भेटूया आपण उद्याच्या सेशनमध्ये. लक्षात आलं का? जर आपल्याजवळ उद्याच कॅमेरा आला, उद्याच कॅमेरा आला तर उद्याच राडा चालू होईल. लक्षात आलं? कॅमेऱ्याची वाट आहे, फक्त फक्त कॅमेऱ्याची वाट आहे मित्रांनो, फक्त कॅमेऱ्याची वाट आहे. Thank you सरजी, thank you. काय झालं मीटिंगमध्ये? सर्व सांगितलं, ज्या काही क्वेरीज होत्या त्या सर्व सांगितलं. Thank you सरजी, प्रतीकजी नाईक साहेब, सचिनजी. चला खूप खूप धन्यवाद. 30 प्रश्न झालेले आहे आणि लक्षात ठेवा अजून खूप काही आपल्याला समोर करायचं आहे, खूप काही मेहनत घ्यायची आहे, बरोबर का? हा, सर्वांनी सोबत राहा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करायला सांगा. ओके, आणि हे टेलिग्राम लिंक इथं पिनअप करत असतो, ते टेलिग्राम लिंक सुद्धा जॉईन करून घ्या. Okay, thank you, thank you. चला मी होतो सर, हो हो होते सर. चला 9ला पण घ्या सर, नाईटला रोज. अरे रोज रोज घेतो मी, तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही काळजीच करू नका. रँक सर, रँक दाखवता येत नाही. ठीक आहे, तर भेटूया आपण उद्या, तोपर्यंत बाय, काळजी घ्या मित्र.